नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील पतंगे कोचिंग क्लासेसच्या वतीने माळीनगर व प्रशांत नगर भागातील शाखेच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न झालाय. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवव्याख्याते ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ यांची तर प्रमुख उपस्थिती बालाजी आंबाड यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर पतंगे कोचिंग क्लासेसचे सर्वेसर्वा कृष्णा पतंगे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक कृष्णा पतंगे यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
आणि टेन्थ दोन्हीचा पेपर पॅटर्न मॅथचा सेम आहे. चाळीस मार्क प्लस चाळीस मार्क आणि वीस मार्क प्रॅक्टिकल. म्हणून दहावीवाल्यांची एक्झाम आहे आणि नववीवाल्यांनी लक्ष द्यायचं नाही, किंवा जे आठवीचे स्टुडंट आहेत त्यांनी कधी नववीला जाणार नाही असं कोणी हे करू नका. कोणाकोणाच्या मनात इच्छा नसली तरी पुढे जे आपले आंबड सर अतिशय भरपूर वर्ष मॉडरेटर यांचं काम केलेलं आहे. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी प्रत्येक सेकंद प्रत्येक मिनिट आपले कुठं मार्क काटणार आहेत, काय काटणार आहेत ते सांगतील. तुमच्याकडे पडावं, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, I P S व्हा आणि हा शेतकरी व्हा, उत्तम प्रगतशील चालतं. सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. जेव्हा
यावेळी उपस्थित असलेले गणिताचे अभ्यासक बालाजी आंबाड यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना गणिताविषयी सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले.
सर्वप्रथम एक गोष्ट महत्वाची आहे, या स्पर्धेच्या युगामध्ये आपण स्पर्धा ही स्वतःशी करायची असते, दुसऱ्याची नाही, हे लक्षात घ्या. आपण स्पर्धेमध्ये जात असताना मला याच्या पुढे जायचं आहे, हा इथपर्यंत आहे, त्याच्यापेक्षा मी जास्त मार्क घेणार आहे, त्याला मर्यादा आहेत. म्हणून नेहमी सांगत असतो, स्पर्धा ही स्वतःशी केली पाहिजे. आज मी जिथं आहे उद्या मला त्याच्या थोडं पुढं जायचं आहे. आज मी साठ मार्कावर असेल, मला त्याच्या पुढं जायचं आहे, म्हणजे पुढं कुठपर्यंत जाणार आहे, it has no limit. ज्यावेळेस आपण स्पर्धा स्वतःशी करतो त्यावेळेस त्याला पुढं शेवट नसतो. म्हणजे आपला आपलं जे ध्येय आहे त्याच्यापर्यंत जाण्यासाठी मार्ग सुकर होत असतो.
या कार्यक्रमात दहावीच्या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करताना गणित, विज्ञान, इंग्रजी विषयाची चांगली तयारी या क्लासेसमध्ये करून घेतली जात असल्याचे सांगितले.
एक उत्तम शिक्षक कसा असतो याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे पतंगे सर. अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे आमचे सर आहेत. आमचे गणित शिकवले. ते म्हणायचे की जेव्हा एखादा व्यक्ती आपल्याला तळमळीने सांगतो तर त्याच्या पाठीमागे त्याच्याविषयी असलेले आपले प्रेम असतं. पालकांचा आदर करा नेहमी सांगायचे. जीवन.
पतंगे कोचिंग classes मध्ये आलं, माझ्या लक्षात आलं की पतंगे सर का मारतात, का रागवतात. पण पतंगे सर यांचा मारण्यामागे, रागवण्यामागे एक मा- एक नेमका उद्देश होता. मुलांनी त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये चुका करू नयेत. पण सरांनी आम्हाला नेहमी समजावून सांगत, आता वेळ गेलेली नाही, आणखी वेळ आहे तुमच्याकडे, तुम्ही अभ्यास करा. अभ्यास केला तर तुमचं पुढचं आयुष्य डिपेंड आहे.
अतिशय कमी कालावधीत या क्लासेसने उत्तुंग भरारी घेतली असून यात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक पाया भक्कम केला जातोय असेही विद्यार्थी सांगतायत.
आज आमच्या निरोप समारंभासाठी आपण सर्व जमलो आहोत. सहवास सुटला म्हणजे सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणजे सोबत सुटत नाही, नुसता निरोप घेतल्याने नाते तुटत नाही. सर, आम्हाला तुमची क्षणाक्षणाला आठवण येईल. सरांच्या सरांचे शिकवणे म्हणजे खूपच अविस्मरणीय आमच्या जीवनातला भाग बनलाय. मला आणखीन आठवतंय सर, आपला नववीतला अल्जेब्राचा दुसरा धडा, रिअल नंबर. सर, काय भारी तुम्ही धडा शिकवला होता सर. आम्ही अगदी एक मग्न झालो होतो एक तास. आम्ही मैत्रिणींना सुद्धा बोललो नव्हतं सर त्या दिवशी. खरं सांगते, इतका छान. मला आणखीन असं आठवलं तर आणखीन असं एक रडायला येते सर, एवढं छान तुम्ही शिकवलं सर. खरंच सर, आता काय, खूप खूप आभार सर तुमचे.
विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करणारे चांगले शिक्षक, या सर्व शिक्षकांचा या ठिकाणी सन्मानही करण्यात आलाय. पहिली क्लासेसची शाखा प्रशांत नगर भागात सुरू केली. त्यानंतर तेथील रिस्पॉन्स पाहता माळीनगर भागात नवीन शाखा सुरू करून विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण देण्यात येत असल्याचे यावेळी विद्यार्थीही बोलताना सांगतायत.
सरांचं एकच वाक्य असायचं की शिक्षणा शिक्षणाकडे आपली आवड म्हणून नाही तर गरज म्हणून बघा. हे खूप मोठा विचार सरांनी आम्हाला दिला. त्याचबरोबर सरांसोबत इतर स्टाफ, आदरणीय आमचे शिंदे सर, त्याचबरोबर केंद्रे सर, भोसले सर, आमच्या मॅडम व इतर सर्व स्टाफ यांनी आम्हाला खूप वेळोवेळी खूप मार्गदर्शन केलं. आमच्या अडीअडचणीत आम्हाला मदत केली, त्याबद्दल मी त्यांचे खूप ऋणी आहे. मित्रांनो मित्रांनो पी सी सीने आपल्याला खूप काही दिलं, याची परतफेड आपण नक्कीच करू शकणार नाहीत. परंतु परंतु आम्ही आम्ही सर्व विद्यार्थी ज्या क्षेत्रात जाऊ त्या क्षेत्रात या पी सी सी फॅमिलीचं नक्कीच आम्ही नाव उज्ज्वल करू. नक्कीच आम्ही या पी सी सी फॅमिली फॅमिलीचे सर यांचं नाव उज्ज्वल करू असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करते.
कृष्णा के पतंगे सर हे शिक्षण पंढरी म्हणून ओळख असलेल्या अंबाजोगाई शहरात दोन हजार नऊ पासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी एप्रिल दोन हजार एकोणीस साली पतंगे कोचिंग classes प्रशांत नगर अंबाजोगाई येथे प्रथम शाखेची स्थापना केली. त्यानंतर पालकांचा आग्रह आणि विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार एप्रिल दोन हजार तेवीसला पतंगे कोचिंग classes संत सावतामाळी चौक अंबाजोगाई या ठिकाणी दुसरी शाखा मॅथ्स, सायन्स आणि इंग्लिश हे तिन्ही विषय एकाच छताखाली आणून सुरू केले.
हा दहावीचा स- निरोप समारंभ नसून हा शुभेच्छाचा अ, समारंभ आहे. अ, तुम्ही आता दहावी संपल्यानंतर ज्या नवीन वाटचालीकडे जाणार आहोत त्यासाठी तुम्हाला सर्वांना अ, आमच्या पी सी सी तर्फे शुभेच्छा. यानंतर आता तुमची जी नवीन वाटचाल होणार आहे यात तुम्हाला नवीन ऑप्शन स्वीकारावे लागतील, यावर तुम्हाला अ, निर्णय पण घ्यावा लागेल. त्यासाठी जर तुम्ही अकरावी बारावीला गेलात, बा अकरावीला जर तुम्ही आर्ट घेतलं आणि तुम्हाला जर बारावीला असं वाटलं की नाही मला सायन्स जमतं, पण परत मला अकरावीला म्हणजे परत सायन्स घ्यायचंय, तर तुम्ही घेऊ शकत नाहीत, कारण अकरावीला परत तुम्हाला जावं लागतं. जीवनात असे अनेक आप- निर्णय आपल्याला महत्त्वपूर्ण घ्यावे लागतात. त्यासाठी आपण सर्वांनी अतिशय सखोल विचार करणं गरजेचं आहे.
पतंगे कोचिंग क्लासेसच्या कृष्णा सरासह सर्वच शिक्षकांनी आम्हाला चांगले शिक्षण दिले, परंतु आज निरोप घेताना काही विद्यार्थ्यांनी बोलताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू आवरता आले नाही.
आता सगळ्यांचं ऐकून रडू यायलंय मला. एवढा दिवस मी सरांचं ऐकलं नाही, आता मला रिग्रेट होईल सगळ्या गोष्टींचं. सर खरंच सॉरी, मी तुम्हाला खूप खूप सगळ्या क्लासमध्ये सगळ्यात जास्त मी तुम्हाला हे केले, मला माहिती आहे, पण खरं आता खूप रडू यायलंय मला. मला सर मी असं ठरवत होते, तुम्ही एकदा जर मला शिकवलं, मला सांगत होता तुम्ही खूपदा समजून, मला वाटत होतं की करायचंय करायचंय करायचंय. रात्री करत होते मी रोज रात्री. माझा टाइम टेबल आहे सर, रफ नोटबुकवर रोज मी टाइम आणि माझा टाइम टेबल असायचा आणि वर तुमचं होतं सर सगळं पतंगे कोचिंग classes. शपथ सर मी सगळं केलं होतं, पण मला माहीत नाही कमी पडलं सर मी खूप, मला माहीत आहे. पण इलेव्हन ट्वेल्थ एवढी तयारी करायची ना सर खरं खूप. आणि सगळ्यात जास्त जे माझे मोटिवेशन आणि माझं मॉडेल आहे ना सर, तुम्हाला देणार आहे मी. हा, मी पतंगे सरांचे खूप पेपर बुडवले सर. रोज मला कॉल करायचे, सरांनी कॉल केला, मम्मी ओरडून ओरडून माझा जीव खात होती, रोज रडत होते. सर रोज कॉल करायचे, सरांना खूप मागे बोलायचे, सारखं मागे बसायचं, टॉन्ट द्यायचं. सगळ्यात जास्त जर पी सी सी मध्ये सगळ्यात जास्त रागोनी कोणी खाल्ले असतील तर ते फक्त मीच.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले शिवव्याख्याते ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ यांनी मुलांना मोलाचे मार्गदर्शन केले.
परंतु ज्या दिवशी आमचा बाप खचणार आहे ना, घर ढासळल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या लग्नाला, तुमच्या शिक्षणाला कितीही कर्ज होऊ द्या, तो बाप कधीच खचणार नाही. पण त्या बापाची समाजामध्ये मान शर्मेनं खाली.
जाईल असं एक जरी पाऊल पोरींना तुम्ही टाकलं ना, तो बाप खचणार आहे. आणि एकदा जर बाप खचला तर ते संपूर्ण घर कोसळणार आहे. त्याच्यामुळे बापाचा विचार, बापाने केलेलं कष्ट तुम्ही सर्वांनी डोळ्यासमोर ठेवावं. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. येणारा तुमचा काळ हा फार उज्ज्वल असावा अशा पद्धतीची सदिच्छा आई योगेश्वरीच्या, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंच्या समोर ठेवतो. ज्या छत्रपती शिवाजीराजांनी संपूर्ण हयात आयुष्याचे पन्नास वर्ष खऱ्या अर्थानं स्वराज्य निर्माण केलं, प्रत्येक मुलगी स्वराज्यामधली प्रत्येक स्त्री ही स्वराज्याच्या प्रत्येकाच्या घरातली देवी आहे ही भूमिका तयार केली. ज्या राजाचं महाराष्ट्रात नव्हे देशात एकही मंदिर नाही, पण ज्या तेहतीस कोटी देवांची मंदिरं ज्या राजामुळे साबूत आहेत त्या राजाचा जन्मदिवस उद्या या महाराष्ट्रात नव्हे देशात साजरा होणार आहे.
कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन इयत्ता नववीचे विद्यार्थी सई मोहिते हिने केले. आभार प्रदर्शन स्नेहल भताने हिने मांडले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पतंगे कोचिंग क्लासेसचे संचालक व मार्गदर्शक कृष्णा पतंगे, गणेश शिंदे, सुनील भोसले, संदीप केंद्रे, सुनीता यादव, रुपाली बैरागी, आरती काळे, अर्चना निकम पवार, श्रद्धा चव्हाण यांचे सहकार्य लाभले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.
हा आपला प्रवास अतिशय अतिशय यशस्वीरित्या इथे पूर्ण करत आहोत. खरंच आज माझ्या मनाची एकदम द्विधा अवस्था झाली आहे, कारण हा आपला शिक्षणाचा टप्पा आपण यशस्वीरित्या पूर्ण करण्याचा आनंद न नक्कीच आहे, परंतु त्याचवेळी तुम्हा सर्वांना निरोप देताना मनात दुःखही आहे. परंतु ते म्हणतात ना, जर झेप क्षितिजा पलीकडे घ्यायची असेल तर जुन्या आठवणींची शिदोरी सोबत घेऊन नवे डोंगर सर, सर करावेच लागतात, नव्या वाटा शोधाव्याच लागतात व नवे प्रदेश पाहावेच लागतात.